उबाठा युवासेनेच्या जिल्हाधिकाऱ्यांना तडीपारीची नोटीस. उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवासेना जिल्हाप्रमुख अजिंक्य मोरे यांना तडीपारीची नोटीस देण्यात आली आहे. खेड तालुक्यातील युवासेना जिल्हाप्रमुख अजिंक्य मोरे यांना तडीपारीची नोटीस देण्यात आली आहे. याची सुनावणी खेडच्या प्रांत अधिकाऱ्यांसमोर होणार असून त्यांना त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी मुदत देण्यात येणार असल्याचं समजतं. अजिंक्य मोरे यांच्यावर विविध प्रकारचे 7 गुन्हे दाखल झालेले असून त्यामध्ये ACB अधिकारी यांच्या विरोधात प्रक्षोभक भाषण आणि घोषणा, तसेच शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या विरोधात उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यावेळी घोषणाबाजीने देखील ते चर्चेत आले होते. ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्यावर तडीपारीची कारवाई झाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.